नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील विविध आस्थापनांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवा प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत. त्यांच्या वाढीव कालावधी संदर्भातचं देखील 5 महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शासन निर्णयानुसार त्यांना रिजॉईनिंग कधीपर्यंत भेटेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा जिल्ह्याकरिता हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकानुसार काय सांगण्यात आलेलं आहे वाढीव कालावधी संदर्भात पहा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींचे आधार व आवश्यक कागदपत्रे पडताळणी करून 5 महिन्यांसाठी पुन्हा नियुक्ती करण्याबाबतचं या ठिकाणी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे सातारा जिल्ह्याकरिता. तर पहा, इतरही जिल्ह्याअंतर्गत लवकरात लवकर अपडेट येणार आहे. 30 एप्रिलपर्यंत तुमची सर्व आस्थापनांमधील जॉईनिंग परत पुन्हा एकदा नियुक्ती जी आहे ते करून घेतली जाणार आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या जे काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचे संदर्भ या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. 9 जुलै 2024चे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे आणि या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी 6 महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात येत होते. परंतु आपण जे काही मध्यंतरी जे काही मोर्चे निघाले त्या संदर्भात वाढीव कालावधी करण्यासंदर्भातचा नंतर पुन्हा तुमचा जो काही कार्यकाळ आहे विद्यार्थ्यांनो 5 महिन्या पुन्हा एक्सटेंड करण्यात आलं. अशी टोटल 11 महिन्याचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं. तर पहा, 5 महिन्याचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीकरिता तुम्हाला परत एकदा रिजॉईनिंग करून घेणार आहेत. त्यामध्ये उमेदवारांनी काय करायचं आहे, सध्या स्थितीत प्रशिक्षण घेत असलेले उमेदवार व योजनेच्या नव्याने लाभ घेण्यास इच्छुक उमेदवारांनी आधार पडताळणी करणे हे आवश्यक असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही कागदपत्रे आहेत त्यामध्ये आधार कार्ड असेल, शैक्षणिक पात्रता, वय, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत. तपासणी करणे हे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक प्रशिक्षणार्थी यांची नोंदणी, आधार पडताळणी, आधार व्हेरीफाय अनिवार्य असणं आवश्यक असणार आहे. यापुढे आधार सीडेड DBT होणार आहे. ओके, तर पहा, जे काही तुमचे आधार असतील, आधार बँक संलग्न असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थींची बँक खाते आधार सीडिंग करून तुम्हाला घ्यावी लागणार आहे. जी काही तुमची पेमेंट असेल तुम्हाला डायरेक्टली DBT through तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी वितरण केली जाते. प्रशिक्षणार्थींच्या आधार पडताळणीची प्रक्रिया काय आहे पहा. अद्याप ज्या उमेदवारांनी किंवा ज्या प्रशिक्षणार्थींनी आधार व्हेरीफाय करून घेतलेले नाही किंवा प्रोफाईल अपडेट करून घेतलेले नाही त्यांनी काय करायचं आहे, योजनेची जी काही अधिकृत वेबसाईट आहे www.cmykpy.mahaswayam.gov.in या वेब पोर्टलवरती व्हिजिट करायचं आहे. याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन इंटरफेस ओपन होईल. इंटम लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इंटम लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर साईनअप करायचं आहे. साईनअप करतेवेळी तुमचा आधार नंबर प्रविष्ट करा आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला OTP येईल. तो OTP तुम्हाला व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही सक्सेसफुल लॉग इन झालेला असाल. तुम्हाला तुमची प्रोफाईल जी आहे ते त्या ठिकाणी दिसेल. पूर्ण ॲक्सेस तुम्हाला त्या जे काही वेबसाईट आहे तुमच्या प्रोफाईलवरची त्या ठिकाणी सिस्टीमवरती तुम्हाला दिसेल. ठीक आहे, ही प्रोसेस आहे अपडेट करायची. ओके, सो रुजू आस्थापना विभागांमध्ये तुम्हाला कधीपर्यंत घेतील तर पहा या ठिकाणी महत्त्वाचा संदर्भ आहे. संदर्भ क्रमांक 3 नुसार ज्या प्रशिक्षणार्थींचा कालावधी 5 महिने ॲटो म्हणजे 11 महिन्याचा करण्यात आला आहे त्यांना आस्थापनामध्ये पुन्हा रुजू करून घ्यावे असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे सातारा जिल्हा कौशल्य विकास विभागामार्फत. व शासन निर्णय दिनांक पर्यंत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थी यांना इंटर्म रिजॉइनिंग बाबतचा टॅब आस्थापनेच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच CMYKPY या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांना रिजॉइनिंग करून घेण्याची जबाबदारी ही आस्थापनेची राहील. तर पहा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय आहे, ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही रुजू असाल त्या आस्थापनांचं या ठिकाणी महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. त्या आस्थापनांना तुम्हाला रुजू करून घ्यावंच लागणार आहे, कारण जे काही वाढीव मुदत आहे त्या वाढीव मुदतीनुसार तुम्हाला या ठिकाणी आस्थापनांना देखील त्या ठिकाणी त्या वेब पोर्टलवरती ऑप्शन किंवा रिजॉइनिंग संदर्भाची जी काही टॅब आहे ती ओपन करून देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमची जी काही आस्थापनांची जबाबदारी आहे त्यांना या ठिकाणी सांगण्यात आले आहे की त्यांनी इंटर्म जे काही रिजॉइनिंग आहे उमेदवारांची ती लवकरात लवकर करून घ्यावी. ज्या आस्थापना या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी घेण्यास इच्छुक आहेत त्या आस्थापनांनी शासन निर्णयानुसार कार्यप्रशिक्षणार्थी सामावून घेण्याची क्षमता, आवश्यक कागदपत्रांची तपासणी पडताळणी करूनच उमेदवारांना आस्थापनेवरती रुजू करून घ्यावे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, तर पहा ही जबाबदारी मुख्यतः आपण जर पाहिली तर ज्या आस्थापनांशी तुम्ही संलग्न किंवा कार्यरत आहात त्या आस्थापनांना आता या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. इंटर्म जी काही वेबसाईट आहे त्या पोर्टलवरती त्यांना ती टॅब ओपन करून देण्यात आलेली आहे, तुम्ही रिजॉईन करून घेण्यासंदर्भाची. ठीक आहे, 30 एप्रिल 2025 पर्यंत संपर्क साधून आवश्यक ती तपासणी करून घ्यायचं आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी तसेच जी कार्यालये आस्थापना व प्रशिक्षणार्थी पुढील 5 महिन्याच्या पुनर्नियुक्ती प्रशिक्षणास इच्छुक नसतील त्यांनी प्रशिक्षणार्थी नावासह तसेच लेखी हमीपत्र सकारण या कार्यालयाला त्वरित सादर करावायचं आहे. ओके, तर पहा जर तुम्हाला काही अडचणी येत असतील विद्यार्थी मित्रांनो, पहा, तुम्ही ज्या आस्थापनांमध्ये रुजू असाल त्या ठिकाणी चौकशी करायचं आहे. तसेच जिल्हा कौशल्य विकास विभागाला देखील व्हिजिट करून घ्या. त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांचे निश्चितच तुम्हाला सोल्युशन दिल्याशिवाय, त्या ठिकाणी भेटल्याशिवाय तुम्ही परत यायचं नाही. ठीक आहे. तर पहा, अशा प्रकारचे ह्या अपडेट आहेत जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, नक्की कॉमेंट्स करून तुम्ही विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.